सदा सुखाचे निधान गाणा परमेशाचे, निधान गाणा परमेशाचे. पतित पावन अवघे नाम, पतित पावन अवघे नाम, पतित पावन अवघे नाम. श्रीराम जय राम जय जय राम. श्री.
राम पहाट हा माझा तिसरा वर्षाचा कार्यक्रम झाला आहे नांदेडमध्ये सुरू. हा प्रत्येकाला राम नामाचं वैशिष्ट्य कळावं आणि ते सगळं अवगत व्हावं, रामनवमीचं महत्त्व कळावं. आणि आता राम मंदिर स्थापन झालं आहे अयोध्येला, त्याचा उत्साह द्विगुणित व्हावा हा या मागचा उद्देश आहे. आणि रामगीतामध्ये ही आमची राम पहाट रमून जावी हीच एक अपेक्षा आहे.
कलांगण प्रतिष्ठान, रामभक्त मंडळ आणि दैनिक प्रजावाणीच्या वतीने गेल्या तीन वर्षापासून या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन करतो. भल्या पहाटे श्री रामनवमीची सुरुवात सकाळी श्री ना रामनामाने व्हावी आणि हा दिवस आपल्याला आयुष्यभर सुखद जावा, रामाच्या चरणी लीन होऊन त्याच्या कृपा आशीर्वाद आपल्यावर राहावा या दृष्टीनं हा सर्व कार्यक्रम इथं आम्ही सर्वांनी मिळून नांदेडच्या सगळ्या रामभक्त मंडळांनी मिळून सादर करण्याचा आम्ही तीन वर्षापासून प्रयत्न करतो आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला पहाटे साडेपाच वाजल्यापासूनच लोकांची गर्दी होते आणि हळूहळू ही गर्दी आता वाढत जाणार आहे. निश्चितच या कार्यक्रमाचा आनंद नांदेडकर घेतील असा मला आनंद आहे. गेल्या तीन वर्षात महाराष्ट्रातले नामवंत कलावंत या कार्यक्रमाला हजेरी लावत आहेत. उत्तरोत्तर हा कार्यक्रम नव्या नव्या स्वरूपात व्हावा हा आमचा एक प्रयत्न आहे आणि त्याला यश मिळते आहे. सबंध नांदेडकरांचे आम्ही पुन्हा एकदा आभार मानतो आणि आपण देखील या कार्यक्रमाला सकाळपासून या ठिकाणी उपस्थिती लावून या कार्यक्रमाची शान वाढवली आणि आम्हाला छान प्रकारे प्रसिद्धी मिळवून देण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करतात. यासाठी सर्व मीडिया माध्यम चॅनलवाले, यूट्यूब चॅनलवाले सर्वांचं, माझ्या सर्व पत्रकार मित्रांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि आपल्याला श्री रामनवमीच्या निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.